महाराष्ट्रात कुणीही सुरक्षित नाही. महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात सुरक्षित नाहीत, विदर्भात सुरक्षित नाहीत, कोकणात सुरक्षित नाहीत किंवा मराठवाड्यात कुणीही सुरक्षित नाही. बेफाम झाली गुन्हेगारी. आश्चर्य वाटेल देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे मंत्रीच, सरकारमधले बडे नेतेच जर शहरांमध्ये गुंडांना भेटायला लागले, त्यांच्यासोबत पुष्पगुच्छाची देवाणघेवाण करायला लागले, सगळ्या सत्ताधारी नेत्यांचे गुंडांसोबत संबंध असतील, कुठे आहे कायदा सुव्यवस्था? सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था वाट लागली. आज प्रमुख शहरामध्ये सुपाऱ्या देऊन त्या ठिकाणी गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहेत. पुण्यामध्ये तर एका माजी नगरसेवकाला सुपारी देऊन त्यांच्याच कुटुंबातल्या वयोमन्यसातून मारलं गेलं भर चौकामध्ये. कुठे कायदा सुव्यवस्था? महाराष्ट्रामध्ये बदलापूर प्रकरणामध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला, फास्ट ट्रॅकची चर्चा करत होते, काय झालं त्या प्रकरणाचं? कायदा सुव्यवस्थेचं काय? शाळेला, मुख्याध्यापकांना आणि त्या लोकांना वाचवण्यासाठी ते त्या प्रकरणाचा सुद्धा खरा माहिती पुढे येऊ नये म्हणून प्रकरणाचा सुद्धा बळी देण्याचं काम होतंय. याला कायदा सुव्यवस्था म्हणतात? महाराष्ट्रात कुणीही सुरक्षित नाही. महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात सुरक्षित नाहीत, विदर्भात सुरक्षित नाहीत, कोकणात सुरक्षित नाहीत किंवा मराठवाड्यात कुणीही सुरक्षित नाही. बेफाम झाली गुन्हेगारी. आश्चर्य वाटेल देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही राज्याचे गृहमंत्री आहात. पोलीस प्रशासन किती ताकदीनं काम करतंय हे प्रशासनाला माहिती, परंतु राज्याचे मंत्रीच, सरकारमधले बडे नेतेच जर शहरांमध्ये गुंडांना भेटायला लागले, त्यांच्यासोबत पुष्पगुच्छाची देवाणघेवाण करायला लागले, सगळ्या सत्ताधारी नेत्यांचे गुंडांसोबत संबंध असतील, कुठे आहे कायदा सुव्यवस्था? सगळ्यात महत्वाचं, पुण्यामध्येच पाठीमागं सुद्धा एकदा मोहोळ प्रकरणामध्ये जो काही गोळीबार झाला होता, म्हणजे तो यांच्या विचारधारेचा कार्यकर्ता असल्यामुळं जरी त्या व्यक्तीला गुन्हेगारी पार्श्वभूमी असली, राज्याचे गृहमंत्री त्यांना घरी जाऊन भेटतात किंवा त्यांच्यासोबत संबंध ठेवतात. किती भयानक आहेत ह्या सगळ्या गोष्टी. कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, हा प्रश्न प्रत्येक महाराष्ट्रातला, प्रत्येक गावगाड्यातला माणूस विचारतोय. गुन्हेगारांनाच धाक नाही, गुन्हेगारी लोकांशीच सत्ताधारी नेत्यांचे संबंध आहेत.
गुन्हेगारी क्षेत्रातली माणसं कुणालाच घाबरायला तयार नाहीत, कारण त्यांचे चौका चौकात बॅनर्स आहेत आणि पोलीस त्यांना बघून त्या ठिकाणी मनातली मनात शुभेच्छा देत असतील. इतकी वाईट कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आज महाराष्ट्रात आहे. कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. कशाला? महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था बिघडायला का गुन्हेगारांना अभय द्यायला? भले गृहमंत्री जरी स्वतः डायरेक्ट अभय देत नसतील तरी त्यांच्या लोकांचे ज्या ज्या लोकांशी संबंध आहेत ते मात्र सगळे गुन्हेगार आहेत. याचा अर्थ तेरी भी चुप और मेरी भी चुप हा राष्ट्रीय कार्यक्रम सुरू आहे. मित्रांनो, राजकारण राजकारणाच्या पलीकडे राहू द्या. ज्याला ज्या पद्धतीनं काय गुन्हेगारी करायची ते करत राहतील, परंतु सर्वसामान्य लोकांनी राहायचं कसं, जगायचं कसं? एकंदरीत प्रत्येक चौका चौकामध्ये जर टोळ्या कार्यरत असतील तर आता लोकांनी वागायचं कसं हा सुद्धा प्रश्न आहे. या राज्यातल्या महिला सुरक्षित नाहीत, या राज्यातला तरुण सुरक्षित नाही, या राज्यातला व्यापारी सुरक्षित नाही, या राज्यातला सर्वसामान्य कुटुंबातला परिवारातला सदस्य जर त्या ठिकाणी सुरक्षित नसेल, महिला भगिनी सुरक्षित नाहीत, अल्पवयीन मुली सुरक्षित नाहीत, शाळेत सुरक्षित नाहीत, घरात सुरक्षित नाहीत, कुठंच नाहीत, कामावरच्या महिला सुरक्षित नाहीत किंवा घरात राहणारी महिला सुद्धा सुरक्षित नाहीत. पुण्यामध्ये काल अशी घटना घडली, म्हणजे गुन्हेगारी आणि वाईट प्रवृत्ती इतकी खालच्या थराला आणि नीच थराला गेली की फक्त एका खोलीसाठी एका महिलेचे कुटुंबातल्याच लोकांनी शरीराचे पार्ट केले आणि बॉक्समध्ये भरून टाकून दिले. परवा एक आमदार म्हणला होता, पोलीस अधिकाऱ्यांनी किंवा मंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी काय प्रत्येकाच्या घरी जाऊन बसायचं का? म्हणजे असे जर संवेदनशीलता हरपलेले किंवा ज्यांना काहीच देणं घेणं नाही जनतेचं, ते लोकप्रतिनिधी आमदार जर अशा भाषा करत असतील तर राज्याची कायदा सुव्यवस्था ही प्रचंड बिघडलेली आहे. मित्रांनो, याच विषयावर आपल्याला चर्चा करायची. फक्त माझी विनंती आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. यूट्यूब किंवा फेसबुक तुम्ही सबस्क्राईब केलं तरच तुम्ही आम्ही कनेक्ट राहू शकतो. आज महाराष्ट्रामध्ये समाजकारण असो, राजकारण असो, गुन्हेगारीचा राजाश्रय मिळाला का हा सुद्धा तपास करणं गरजेचं आहे.
पूर्वीचे गुन्हेगारी करणारे आता व्हाईट कॉलर नेते झाले आणि व्हाईट कॉलर नेते आता खालच्या फळीतल्या गुन्हेगारांना हाताशी धरू लागले. खालच्या फळीतले गुन्हेगार राजकीय पक्षाच्या आशीर्वादाने आता खुलेआम गुन्हेगारी करू लागले. म्हणून तर कोयता गँग, म्हणून तर अजून काय चड्डी गँग, म्हणून अजून कुठली कुठली गँग ऍक्शन मोडवर काम करते आणि पोलीस मात्र इतर सर्वसामान्य लोकांना गुन्हेगारासारखी वागणूक देतात आणि गुन्हेगारांना मात्र सन्मानजनक वागणूक मिळते. कदाचित भविष्यात फडणवीस साहेबांच्या रूपाने गुन्हेगारांना सुद्धा पोलीस संरक्षण मिळेल, इतकी भयानक अवस्था राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेची झाली. राज्यात कायद्याचं राज्य आहे की नाही माहित नाही, देशात कायद्याचं राज्य आहे की माहित नाही, परंतु महाराष्ट्राचा मणिपूर होऊ द्यायचा नाही आणि राज्यातली कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाही, हे सगळ्यात महत्वाची जी गोष्ट सरकारने करणं अपेक्षित आहे, प्रशासनाने करणं अपेक्षित आहे, ते आता नागरिकांनी करावी लागते की काय, हा संशोधनाचा विषय. या देशामध्ये नेते ज्या पद्धतीचं राजकारण करतात त्याचंच प्रतिबिंब वेगळ्या वेगळ्या राज्यांमध्ये उमटलं जात आहे आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचे व्यक्ती ठरवून धमक्या देतात, ठरवून गोळीबार करतात, ठरवून कोयत्याचे वार करतात. अरे माणसाला, सर्वसामान्यांना म्हणजे दहशतीत जर जगावं लागत असेल तर आमचा महाराष्ट्र कुठं घेऊन गेलात याचा शोध घ्यावा लागेल. सध्याच्या विद्यमान सरकारमुळे महाराष्ट्राचा बिहार झाला की काय असं सारखं प्रत्येकाला वाटतंय, कारण रोज नवीन गुन्हेगारीची अत्यंत भयंकर आणि विद्रूप घटना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घडते, तरी राज्याचे गृहमंत्र्यांना कायदा सुव्यवस्था दिसत नाही. जर राज्याचे गृहमंत्री सक्षम नाहीत असं वाटत असेल तर महाराष्ट्रातली जनता प्रश्न विचारते, मग सरकार कसं काय चालवताय आणि कशासाठी चालवताय? अहो, एका बाजूला जनता भयभीत आहे, दुसऱ्या बाजूला राज्याचेच गृहमंत्री ठोकून काढा, वेळ पाहू नका, वाट बघू नका, आदेश येईल त्याची वाट बघू नका, तुम्हाला वाटलं तर दिसल तिथं ठोकून काढा, असं जर राज्याचे गृहमंत्री म्हणत असतील तर राज्याच्या कायदा सुव्यवस्थेचं किती म्हणजे धिंदवडे काढले जात आहेत हा वेगळाच प्रश्न आहे. नशीब या देशाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं ताकदीचं लिहिलंय की कायदा सगळ्यांना सक्तीचा जरी असला तरी तो वापरला जातो का, पळवाट शोधून त्यांच्या लोकांना कसं सोडवलं जातं हे वेगळं सांगायची गरज नाही. पाठीमागे काही दिवसापूर्वी राऊत नावाचे सेनेचे प्रवक्ते आहेत, त्यांनी सांगितलं होतं की मंत्रालयात बसून गुन्हेगार अख्खा महाराष्ट्र त्या ठिकाणी काबीज करतील भविष्यात, किंवा काही तथाकथित मंत्र्यांच्या नेटवर्कातून महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीचं चक्र फिरतंय. कारण काही गुन्हेगार मंत्रालयाच्या आसपास नेत्यांना भेटताना सुद्धाचे व्हिडिओ माध्यमांवर किंवा इतर ठिकाणी पाहायला मिळाले. म्हणजे या राज्याची संपूर्ण कायदा व्यवस्था ही कदाचित भविष्यात जर निवडणुकीच्या माध्यमातून गुन्हेगार लोक जर राजकारणात शिरले आणि गुन्हेगारांच्या हातात जर राज्याची कायदा सुव्यवस्था उद्या भविष्यात आली तर आश्चर्य वाटायला नको. म्हणून मनाची तयारी करून ठेवा, जसं असेल तसं राहा, खा, प्या आणि जगा. आणि भविष्यात सरकारच्याच मदतीनं गुन्हेगार जर त्या ठिकाणी बोकाळले तर तुमचं उद्या बरं वाईट काही झालं तर आजच जगून घ्या, असं कदाचित शासकीय धोरण निघतं की काय असं प्रत्येकाच्या मनात वाटतं. इतकी महाराष्ट्राची वाईट अवस्था, वाढती गुन्हेगारी राज्याने कधीच पाहिली नव्हती, हेच मूळ सत्य आहे. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.